रेल्वे गाडी जोशात चाललेली. चहावाला नुकताच येऊन गेला. ए अगं, किती वेळ बघत बसणार खिडकीबाहेर? तीच हलणारी झाडे आहेत, मागे पळणारी घरे आहेत आणि त्या सगळ्यांना रेल्वेच्या वेगाची लय आहे. नंबर टाकलेले इलेक्ट्रिकचे खांब मोजून मोजून तरी किती वेळ मोजणार? प्रवासात खिडकीबाहेर अनेक दृश्य दिसतात. सगळं जग मागे पळताना दिसतं. अनेक स्टेशन्स लागतात, गावे ठिकाणे लागतात, कधी काही ठिकाणे मोहतात. आपण तिथे रेंगाळतो तेव्हा प्रवास रेंगाळतो. चुकून वाटेतल्या ठिकाणावरून दुसऱ्या जंक्शनला गेलो तर मूळचा प्रवास खंडित होतो. खरे तर जग मागे पळताना भासले तरी जग आहे तिथेच असते. प्रवास आपला सुरू असतो. ठिकाणे लागतात, पण आपण उतरलो आणि रेंगाळलो तर आपली ट्रेन निघून जाते. पुढच्या ट्रेनला रिझर्वेशन मिळेलच असे नाही. बरे, सगळेच प्रवास शरीराने होतात असेही नाही. काही आपल्या आत होतात, काही शरीर सोडून असतात, काही मानसिक, काही कलेतूनही असू शकतात. आज घेतलेली अहिर भैरवची तान उद्या तशीच कशी असेल? काही प्रवास शरीर सोडून असतात, काही मानसिक, काही कलेतूनही असू शकतात. आज घेतलेली अहिर भैरवची तान उद्या तशीच असेल असे कसे? हो, रंग निळाच आहे पण छटा बदललेली आहे. पूर्वी कधीतरी पूर्वी कधीतरी विश्वामित्राने असाच प्रचंड प्रवास केला होता. डोळे घट्ट मिटून आतल्या आत. पण मेनकेचे स्टेशन लागले आणि तो तिथेच रेंगाळला. मेनकेलाही आपली नेहमीची स्वर्गाची एसी लोकल सोडून भलतीच कोणती दुरांतो एक्सप्रेस पकडावी लागली होती. बुद्धानेही असाच प्रवास आरंभला होता. प्रवासाच्या फिनिशिंग लाईनवर नेमका त्याला मार भेटला. चांगल्या चांगल्या स्टेशन्सची लालूच दाखवली, भीती दाखवली, पण बुद्धाने जमीन सोडली नाही. बुद्ध सुटला, अर्हताला प्राप्त झाला. मला विचारशील, मला विचारशील तर मला वाटते प्रवास आत्म्याचा, शरीराचा की मनाचा हे प्रश्न गौणच असतात. मला विचारशील तर मला वाटते प्रवास आत्म्याचा, शरीराचा की मनाचा हे प्रश्न गौणच असतात. प्रवास प्रवास प्रवासात प्रवासच महत्वाचा ना? म्हणशील की मी हे कसं ठामपणे सांगू शकतो? मी हे ठामपणे सांगू शकतो कारण तुझ्या जोडीला मीही एक प्रवासी आहे. <laughs> अगदी नेमक्या शब्दात सांगायचे तर मी सहप्रवासी आहे. आपला प्रवास वेगळा वेगळा सुरू झाला हे बरोबर. गाडीत येण्याची आपली स्टेशनही वेगळी वेगळी होती. मी कोणत्या भलत्याच जंक्शनवरून आलो होतो आणि तू भलत्याच. आपल्याला या ट्रेनचे रिझर्वेशन मिळाले, वेगवेगळ्या स्टेशनवरून मिळाले, पण नेमके एकाच सीटवर मिळाले. आर एस सी म्हणजे reservation against confirmation. Separate berth नाहीच अलॉट झाला. आता माहीत नाही आता माहीत नाही माझा प्रवास थांबेल, माझं स्टेशन आधी येईल की कसे. असे टाइम टेबल मिळण्याची आपल्याला सोय नसते ग. पण आहोत आपण सहप्रस प्रवासी पण आहे आपण सहप्रवासी आहोत सोबत. तोवर बोलूया ना, जाईल वेळ. हा, आता साथ आनंदाने निभवायची की घुम्यासारखं बसून राहायचं किंवा कसं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कडक मीठा खुशबूदार गरम सस्ता बढिया चाय. <laughs> चहावाला पुन्हा आलाय. अर्धा चालेल ना? झालं का मळब दूर? आता खिडकीबाहेर वैराण प्रदेश लागलाय. ठीक आहे ना, आपल्याला उतरायचंच नाहीये तिथे, मग कशाला टेन्शन. भैया भैया दो चाय दे दो ना, कडक. ये लो छुट्टा.